नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र पहा, आज 3:30, 3, 3:30च्या दरम्यानचा सीन घेतलेला आहे. दिग्रस शहरामधील शिवाजी चौकापासून हा सीन घेण्यात आलेला आहे. सरनाटा झालेला आहे, जिकडे तिकडे समसान दिसत आहे. गर्दी काही दिसत नाही, एवढी ऊन तपत आहे. सकाळी 10:30 वाजल्यापासून एवढं टेम्परेचर आहे, एवढी भयानक ऊन आहे. लोक घराच्या बाहेर निघत नाही. खेड्यापाड्याचे लोक बाजारला आले नाही, शनिवार बाजार असताना सुद्धा, कारण आज सगळ्यात जास्त ऊन आहे असं दिसत आहे. लक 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 रस्त्यानं आपल्याला उन्हीचं दिसत आहे झावा. छावणीतले भांडे कुंडे, कंपाऊंडचे ते गज असतात, लोखंड गरम झालेलं आहे. आता या त्या डॉक्टरच्या दवाखान्या छावणीमध्ये आहे, छावणीमधलं ते कंपाऊंडचं ते गज गरम झालेलं आहे, गज कंपाऊंडचे. म्हणजे एवढं ऊन आहे मित्र आज. पहा, बाजारचा दिवस असून लोक आपल्याला दिसत आहे का? सरनाटा दिसत आहे, सामसूम दिसत आहे लोक, कारण ऊनच एवढी आहे. आज सूर्यनारायण आज खूप तपलेला आहे. नारायणाची आज तब्येत बरोबर दिसत नाही आहे, भयंकर तपला आहे. कारण पहा, शिवाजी चौक ते आपलं जुनं बस स्टँड, रेस्ट हाऊस, विश्रामगृह म्हणतो आपण त्याला, तिथं रसवंती आहे, लोक रस पित आहे तिथं. थंड काहीतरी पाहिजे लोकांना उन्हाचं, म्हणून रस घेत आहे कोणी. त्यासमोर आपल्या त्रिनेत्री ते तिथं त्याला काय म्हणतो आपण, बर्फाचे गोळे, बर्फाचे गोळे खात आहे त्या ठिकाणी दिनबाई शाळेच्या समोर. तिथे नारळाचे पाणी पित आहे कोणी, नारळाचे डौलच्या डौलं आपल्या कच्च्या नारळाचं पाणी पित आहे त्या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. तरी पण संपूर्ण दिग्रसमध्ये समसमान झाल्यासारखे दिसत आहे, सरनाटा दिसत आहे, कारण ऊनच एवढी आहे मित्र, भयंकर ऊन आहे आजच्या दिवशी. आणि म्हणून तरी या उन्हामुळे तो प्रत्येकाने सावध राहिला पाहिजे, सावध धान राहिला पाहिजे आणि छावणीचा सहारा घेऊन राहिला पाहिजे. असं आत्ता आमच्या कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूजवाले यांनी 3 ते 3:15च्या दरम्यान हा न्यूज घेतलेला आहे, हा सीन घेतलेला आहे. भयंकर ऊन आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही News Digras.